भोपळा सहसा कोणालाही आवडत नाही. तुम्ही कोथिंबिरीच्या वड्या बनवल्या असतील, कोबीच्या वड्या बनवल्या असतील, पण आज आपण आपल्या किचनमध्ये चक्क भोपळ्याच्या वड्या बनवणार आहोत. आणि जी नावडती भाजी आहे भोपळा, ती सर्व अशा पद्धतीने वड्या बनवल्यामुळे सगळ्यांच्या आवडीची झालेली आहे. अशा कुरकुरीत खमंग रुचकर अशा भोपळ्याच्या वड्या मस्तपैकी आपण बनवणार आहोत. अहो, जे भोपळा खात नाहीत ना त्यासुद्धा ह्या वड्या खाऊन अक्षरशः भोपळ्याच्या प्रेमात पडणार आहेत. म्हणजे भोपळा त्यांना प्रिय होणार आहे खास ह्या वड्यांसाठी तरी. मग भोपळा आणताय ना बाजारातून, जावा लवकर, लवकरात लवकर भोपळा घेऊन या. मी तर आणलेला आहे मस्त मोठा असा ऑरेंज कलरचा भोपळा. याचा कलरच मला खूप आवडतो. आता हा भोपळा आपण मस्तपैकी कापून घेणार आहोत. कापून त्याच्यातल्या बिया बाजूला करणार आहोत. ह्या बियांचा सुद्धा खूप वापर करतात हा. ह्या बिया काढायच्या, स्वच्छ धुवायच्या आणि उन्हाला मस्तपैकी वाळवून घ्यायच्या. ह्या मगजबी म्हणून तयार होतात. आणि जी पण पंजाबी डिश असतात, ग्रेव्ही असतात ना, त्यामध्ये ह्या मगजबियांचा वापर सर्रास केला जातो. तर अशा ह्या भोपळ्याच्या बिया खूपच उपयुक्त आहेत. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वाळवून ठेवू शकता. आता आपण जी भोपळ्याची व्यवस्थित साल काढून घ्यायची आणि तो व्यवस्थित असा किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. जितक्या वड्या आपल्याला तयार करायचा तेवढा भोपळा आपण किसून घेतलेला आहे. भोपळ्यांच्या वड्यांसाठी लागणारा मसाला तयार करण्यासाठी थोडंसं आलं, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर आवडीनुसार हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि जिरे घालून घेतलेले आहेत. धने थोडेसे घालून घेतलेले एक चम्मच भरून. आणि आता ह्याचं वाटण तयार करून घेऊ. आपल्याला लागेल तेवढा भोपळ्याचा किस आपण या एका कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आणि हा जो वाटलेला मसाला आहे तो सर्व मसाला आपण ह्याच्यामध्ये घालून थोडंसं चिंचेचा कोळ आणि गुळाचं पाणी घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर सफेद तीळ 2 चम्मच भरून, 1 चम्मच भरून हळद घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं चण्याचं पीठ आपल्याला हळूहळू करून घालायचं आहे. त्याचबरोबर मी थोडंसं तांदळाचा पिठाचा सुद्धा वापर केला आहे आणि 1 चम्मच भरून मी तेल टाकलेलं आहे. आणि आता आपण लागेल तसं पीठ घेत घेत हे पीठ आपण मळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं आपल्याला हे सर्व बॅटर एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण कोथिंबिरीच्या वड्या तयार करतो ना तशा सेम पद्धतीच्या करायच्या आहेत. पण ह्याची चव ना एक नंबर लागते. खरोखर खूप सुंदर अशा भोपळ्याच्या वड्या तयार होतात. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता आपण ह्या पिठाचे उंडे तयार करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ताटामध्ये थापूनसुद्धा हे वाफवत ठेवू शकता, पण मी उंडे तयार करून घेतलेले आहेत. सर्व उंडे तयार झालेले आहेत. आता आपण ह्यांना वाफवत ठेवणार आहोत. मीडियम फ्लेमवर आपल्याला 20 मिनिटांसाठी हे उंडे वाफवून घ्यायचे व्यवस्थित असे. तुम्ही ताटामध्ये ठेवूनसुद्धा वाफवू शकता. वड्या वाफवत ठेवून 20 मिनटं झालेले आहेत. आता मी चेक करते. सुरीच्या साहाय्याने आपले हे सर्व उंडे शिजलेत की नाही ते चेक केलं तर सुरीला थोडंसं पीठ चिटकलं, तर म्हणून मी 5 मिनटं अजून हे उंडे वाफवण्यासाठी ठेवून टाकले आणि परत एकदा चेक केलं तर सुरीला पीठ अजिबात चिकटलेलं नव्हतं. याचा अर्थ आपले हे उंडे तयार झालेले आहेत. आता हे उंडे थंड झाले की आपण ह्यांना कापून घेणार आहोत आणि कापून मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये असं गोल्डन ब्राऊन येईपर्यंत त्यांना व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहोत. सर्व वड्या माझ्या कापून झालेल्या आहेत. आता मी गरम गरम तेलामध्ये ह्या सर्व वड्या गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित अशा फ्राय करून घेते. आपण जे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला थोडासा, त्यामुळे वड्यांना एक कुरकुरीतपणा येतो. त्यामुळे कुठल्याही वड्या वगैरे करताना तुम्ही तांदळाचं पीठ मात्र अवश्य वापरा, त्यामुळे पदार्थाला एक क्रिस्पीनेस येतो. तर आपण हे सर्व वड्या व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित अशा फ्राय करून घेणार आहोत. कधी करताय तुमच्या किचनमध्ये भोपळ्याच्या वड्या? त्याच्या आधी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, हा पदार्थ जर तुम्ही तुमच्या किचनमध्ये केलात ना तर ज्यांना भोपळा आवडत नाही त्यांच्यासुद्धा भोपळा आवडीचा बनणार, हे मात्र खात्रीशीर आहे. लहान मुलांना तर ह्या वड्या सॉसबरोबर एक नंबर लागतात आणि काहीतरी हेल्दी दिलेल्याचं पण आपल्याला समाधान मिळतं हो. आणि आपल्याला वाटतं ना घरातल्यांनी सगळ्या भाज्या, सर्व भाज्या व्यवस्थित अशा खाण्यात याव्या, मग त्या भाजीच्या रूपात असो किंवा वड्यांच्या रूपात असो, भाजी खाण्याशी मतलब आहे, हो की नाही? तर ह्या वड्या नक्की तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.